त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर MIDC मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा 15,000 ते 26,000 रुपये. संपर्क 7743899025, 9370187438, 8390265005, 9156850093, 9545643456, 8554075726.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपंचायत निवडणूक त्र्यंबकेश्वर शहरामध्ये आढावा बैठक घेण्यात आली. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. नगरपंचायतीमध्ये आमच्या पण पक्षाचे उमेदवार उभे करणार, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असणार असे दिनकर अण्णा पाटील यांनी सांगितले.
मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पहिल्यांदा 11 नगर परिषद आहे नाशिक जिल्ह्यातील होणार आहे, नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर महापालिका. तर आज इथं महाविकास आघाडीची मिटिंग काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना अशी मिटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये खरोखर ज्यांचं चांगलं असं काम आहे, पुरुषोत्तम कडलग, शिवाजी कसबे, आमचा सुयोग नार्वेकर, संजू कदम, गणेश कुठुळे, भुतडा, तुझं नाव मोहन सूर्यवंशी आणि नवीन आणि दिनेश पाटील, या सगळी मंडळी यांनी अतिशय चांगली मिटिंग घेतली आणि देवाच्या दारामध्ये मिटिंग सुरू झाली आहे. निश्चितपणे त्र्यंबकेश्वरमध्ये महाविकास आघाडीची ताकद आम्ही जोमाने सुरू करणार आहे. याच्यामध्ये आम्ही 6 पक्ष एकत्र राहणार आहे. आज जरी 4 असले, म्हणजे बघा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, राज साहेबांचा पक्ष, वंचित आघाडी आंबेडकरांचा, काँग्रेस पक्ष आणि कम्युनिस्ट, 6 पक्ष आम्ही एकत्र लढणार आहोत. आणि या ठिकाणी नुसतं त्र्यंबक नगर परिषदच नव्हे तर जिल्ह्यात आम्ही ही ताकद उभी करून आम्ही सोमवारी सुद्धा इथे येणार आहोत आणि एक महाविकास आघाडीची मिटिंग होईल. आणि पुरुषोत्तमला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, प्रत्येक प्रभागात फॉर्म भरा, नगराध्यक्षाचा फॉर्म भरा आणि कोण किती पैसे वाटतो, कोण काय करतो तो विषय बाजूला ठेवा, पण आजची परिस्थिती जी महाराष्ट्राची, देशाची, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे, ओला दुष्काळ जाहीर केला नाही, त्यानंतर महागाई किती वाढलेली आहे, मग त्याच्यात पेट्रोल, डिझेल, गॅस, शेतकऱ्यांच्या औषध असतील, खताच्या गोण्या असतील, त्र्यंबक रोडचं अतिक्रमण बघा तुम्ही, आणि या शहरामध्ये अशी तोडफोड होणार आहे. त्यांना इथं उमेदवार का उभे करायचे, सत्ता का आणायची, का म्हणजे मग जर विरोधी पक्ष निवडून आला तर तोडून देणार नाही आपल्याला, आणि भाजपचे आले का मग ते कसंही तोडा. आज काय त्र्यंबकेश्वरची हालत रोडची, पिंपळगाव ववल्यापासून त्र्यंबक रोडपर्यंत गोरगरीब लोक पोट भरत होते आणि त्या अख्ख्या हॉटेलला तोडून टाकले ना, घरं तोडली, ही परिस्थिती निर्माण होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आमची मागणीच महाविकास आघाडीची गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त हा नाशिक जिल्हा झाला पाहिजे, आमची ही खरी मागणी आहे. आणि आम्हाला त्याच आम्हाला ही जनतेसाठी लोकशाही जिवंत राहण्यासाठी आम्हाला कोणताही जातीवाद, धर्मवाद करायचा नाही. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हा भारत देशच हजारो जाती धर्मांना नटलेला देश आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी आपण सुद्धा जनतेने घाबरून न जाता सगळ्यांनी एकत्र राहा, एकत्र या. आम्हाला कोणत्याही जातीवादावर निवडणूक लढवायची नाही, आम्हाला कोणावरही आरोप करायचे नाही, आम्हाला एकच पाहिजे, जनतेला न्याय द्यायचा आहे. गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त, शेतकऱ्यांना कर्जमाफी, ओला दुष्काळ असेल, महागाई कमी करायची, जे आज हॉटेलं पाडले, लोकांचे बंगले पाडले, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती असणार आहे. आणि मला माहिती आहे त्र्यंबककर शहरातली माणसं आहे ना, ही सगळा विचार करणार आहे आणि विचार करून आमच्या गोरगरीब जे उमेदवार असणार आहे त्यांना निश्चितपणे निवडून देतील आणि इथं सत्ता महाविकास आघाडीची येईल. त्र्यंबकेश्वरच्या सर्व बांधवांना विनंती करतो, बंधू भगिनींना, की आपण सत्याबरोबर राहा आणि या गोरगरिबांना निवडून द्या, एवढी विनंती करतो. आज या ठिकाणी DG Suryavanshi, Salim Mama Shaikh, Ankush Pawar, Madhukar Khandbale, Ramdas Chavan ही सगळी मंडळी आली आणि या सगळ्या मुलांनी अतिशय चांगली मिटिंग इथं लावली, त्यांना खूप धन्यवाद. सगळ्यांना जे आले त्यांनाही धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिनकर अण्णा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शिवसेना गटाचे DG Suryavanshi, Salim मामा शेख तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील काँग्रेस पक्ष तालुकाध्यक्ष गणेश कोठुळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, नबी काका शेख, बाळासाहेब लहागे, राजाभाऊ पाटील, लक्ष्मण निलके, भूषणजी भुतडा, अल्पना आहिरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ अंबापुरे, काँग्रेस शहर अध्यक्ष दिनेश पाटील, मनसेचे अध्यक्ष जगदीश नार्वेकर, शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजी कसबे तसेच इच्छुक उमेदवार तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच प्रमुख मान्यवरांच्या भाषणांनी होऊन घातलेल्या स्थानिक स्वराज्य व नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपलाच विजय होणार असे मान्यवरांच्या भाषणातून दिसून आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.